चार सोप्या स्टेप्समध्ये माती परीक्षण. शेतीशी निगडीत अनेक समस्या पाहता माती परीक्षण करून शेती करणे हे अत्यावश्यक आहे. असे करा माती परीक्षण. जमिनीची विभागणी. सर्वप्रथम जमिनीची विभागणी करून घ्या. माती परीक्षणासाठी शक्यतो एक एकराचा एक प्लॉट करावा. माती अशी घ्यावी. एका प्लॉटमधील नमुना घेण्यासाठी जमिनीवर खालीलप्रमाणे निशाण करावा. नमुना संकलन असे करा. खरीप, रब्बी व उन्हाळी पिके, अन्नधान्ये, कडधान्ये, भाजीपाला, तेलबिया, मसाले, फुलपिके यांसाठी पंधरा ते वीस सेंटीमीटर खोल खड्डा करून मातीचा नमुना खुरपीच्या सहाय्याने घ्यावा. कापूस, केळ, ऊस आदी पिकांसाठी तीस सेंटीमीटर खोल तर फळझाडांसाठी बुंध्यापासून तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर लांब अंतर सोडून बाहेरच्या परिघामधून तीस सेंटीमीटर खोल खड्डा करून नमुना घ्यावा. प्रत्येक जागेवरून माती घ्यावी आणि ती त्या प्लॉटच्या नमुना बॅगमध्ये टाकावी. एकूण माती पाचशे ग्रॅम असावी. तुमचा मातीचा नमुना इथे पाठवा. पत्ता: Lean Crop Technology Solutions Private Limited.